राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी मित्रांना मकर संक्रांतीच्या मित्रांनो सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्याच्या शक्यतेवर पियुष गोयल यांनी नेमकं काय म्हटलं आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, गहू, तांदूळ, साखर यांच्यावर सध्या निर्यातबंदी आहे, कांद्यावरही निर्यातबंदी आहे. या निर्यातबंदी उठवण्याच्या कोणत्याही प्रस्तावावर सरकार विचार करत नसल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल दिल्लीत प्रसारमाध्यमाशी बोलत होते. गहू आणि साखर यांची आयात करण्याची कोणतीही योजना किंवा गरज नसल्याचं त्यांनी अधोरेखित केलं आहे. केंद्र सरकार मित्र राष्ट्रांना त्यांच्या अन्न सुरक्षेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मदत तसेच इंडोनेशिया, सेनेगल आणि गॅम्बिया या देशांना तांदूळ निर्यात सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितले. कांदा निर्यात बंदीला एक महिन्याहून अधिक काळ झाल्यामुळे कांदा निर्यात बंदी आता उठेल असे बोलले जात होते, पण केंद्रीय मंत्री गोयल यांनी ही शक्यता नसल्याचे सांगितले. कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याचे भाव कोसळले असून शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. असे असताना ही निर्यात बंदी कायम राहणार असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका हा बसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की पियुष गोयल यांनी सांगितलं आहे की कांदा निर्यात बंदी उठवण्याची शक्यता सध्या तरी नाही. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मीडियामध्ये फक्त बातम्या ह्या टाकण्यात आल्या की 8 दिवसात कांदा निर्यात बंदी उठेल, 15 दिवसात उठेल, आत्ता उठणार आहे, अशा बातम्या फक्त पेरल्या गेल्या आणि शेतकऱ्यांना शांत हे केलं गेलं, परंतु कांदा निर्यात बंदी उठवण्याची शक्यता नसल्याचं आता समोर आलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.